नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि आपण नेहमी आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपी बनवत असतो. तर आजची अशीच वेगळी रेसिपी आंब्याची आईस्क्रीम कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पटकन समजेल अशी ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी 2 लिटर दूध घेतलेले. दूध हे आपल्याला म्हशीचं घ्यायचं आणि अर्धा डझन मी इथे आंबे घेतलेले, म्हणजे साधारणतः मी इथे 5 आंबे घेतलेले. त्यानंतर ना इथे मी घेतलेले मिल्क पावडर, 1 वाटी साखर घेतलेले आणि इथे मी घेतलेले आहे ड्रायफ्रूट पावडर मी इथे घेतलेले. गॅसवरती आपल्याला दूध ठेवून घ्यायचं आणि 2 लिटर दुधाचं आपल्याला आटून 1 लिटर दूध बनवायचं, म्हणजे अर्धं दूध आपल्याला इथे आटून घ्यायचं. दुधाला इथे उकळी आलेली आहे आणि शक्यतो मोठ्या गॅसवरती आपल्याला हे दूध इथे आटून घ्यायचं. भांडं मोठं आणि पसरट ठेवायचं, त्यामुळे दूध पटकन आटलं जातं. आपलं दूध इथे आटून होईपर्यंत इथे आपण आंब्याचा रस बनवून घेणार आहे. आंबे स्वच्छ कपड्याने पुसून कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर ना सुरीने असे कापून घ्यायचे, मध्ये काप द्यायचा, म्हणजे काय होतं आंब्यामधला जो गर आहे तो पटकन इथे निघला जातो आणि छोट्या छोट्या फोडींमध्ये आपण काप दिल्यामुळे आंब्याचा जो रस आहे तो एकसंघ प्लेन आणि मऊसूद इथे बनला जातो, कुठेही त्यामध्ये गर शिल्लक राहत नाही. तर याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे आंब्यामधले गर इथे काढून घेणार आहे. सालीला अजिबात गर इथे राहत नाही. तर इथे आपण आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. आता इथे आंब्याची आईस्क्रीम बनवण्यासाठी तुम्ही आंबे कमी जास्त प्रमाणात सुद्धा इथे घेऊ शकता. अर्धी वाटी साखर घातलेली आहे, थोडंसं दूध घालून आपल्याला रस इथे फेटून घ्यायचा. त्यानंतर ना अर्धा चमचा मी इथे विलायची पावडर घालून घेतलेले आहे. चमच्याने खालीवर करून घ्यायचं. थोडंसं घट्ट असे वाटलं तर आपल्याला यामध्ये दूध घालायचं थंड आणि मिक्सरला पिसून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकताय, इथे जो आंब्याचा आपण रस बनवून घेतलेला आहे एकदम घट्टसर असा आणि मऊसूद झालेला आहे. दूध इथे आपलं बऱ्यापैकी अर्धा आटलं गेलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला राहिलेली अर्धी वाटी साखर यामध्ये घालून घ्यायची. मिल्क पावडर जी आपण घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची आणि ड्रायफ्रूट पावडर इथे आपण घरीच बनवून घेतलेली, जे ड्रायफ्रूट काजू, बदाम, पिस्ता, चारोळे आणि मगज हे एकत्र करून मी इथे पावडर बनवून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय दुधाला छान असा घट्टसरपणा आलेला आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हा दूध इथे थंड करायला ठेवायचं आहे. कलरसुद्धा तुम्ही इथे बघू शकता किती छान आलेला आहे. पूर्ण थंड झाल्याच्या नंतर ते आळलं जातं आणि घट्टसरपणा त्याला येतो. तर इथे ते थंड झालेले पूर्ण आणि शक्यतो दूध पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये आंब्याचा रस घालून घ्यायचा. गरम असताना जर तुम्ही आंब्याचा रस घातला तर दूध लगेच फाटलं जाईल, कारण आंबट पदार्थ जर दुधाच्या संपर्कामध्ये आला तर दूध लगेच फाटतं. व्यवस्थित रस आपण दुधामध्ये फेटून घेतलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आणि सिल्वर पेपरने पॅक करून वरून झाकण ठेवून साधारणतः 1.5 तास ते 2 तास आपल्याला हे फ्रीझरमध्ये थंड करायला ठेवायचं. तर इथे आपण थंड करायला ठेवलं होतं. 2 तासानंतर तुम्ही इथे बघू शकताय आपली आईस्क्रीम जी आहे सिल्वर पेपर व्यवस्थित काढायचा, कारण याचाच वापर आपण पुढे सुद्धा करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आईस्क्रीम जी आहे ना ती अशी मिळून येत होती, घट्टपणा त्याला खूप सारा आलेला आहे. तर इथे ह्या स्टेजला आपल्याला मिक्सरला ही चांगली फेटून घ्यायची. साधारणतः चांगली 2-4 मिनिट आपल्याला ही सारखी फेटत राहायची. त्यामुळे काय होतं त्यामध्ये एक मऊसूदपणा येतो, दूध आणि आंब्याच्या रसाचा एकसंघपणा त्यामध्ये उतरला जातो, एकसंघ होतात, व्यवस्थित ते मिक्स होतात आणि दूध आटवलेली साई कुठे राहिली असेल तर तीसुद्धा इथे बारीक होते. तर इथे आपण दूध चांगलं फेटून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता याचं टेक्स्चर एकदम मुलायम सॉफ्ट असं आलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित कलरसुद्धा आलेला आहे. एका डब्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं, वरून तो सिल्वर पेपर आपल्याला यामध्ये झाकण लावायचा आणि वरनं डब्याचं झाकण लावायचं, म्हणजे बाहेरची जी हवा असते ती अजिबात आतमध्ये जात नाही किंवा बर्फ त्यामध्ये जमा होत नाही. आणि झाकण लावलं की साधारणतः रात्रभर आपल्याला ही आपण आईस्क्रीम सेट करायला ठेवणार आहे. रात्रभर आपण ही आईस्क्रीम सेट करायला ठेवली होती. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित ती बनून तयार झालेली, गोठली गेलेली आणि अगदी ती बाहेर चमचा घातला की लगेच निघते पण आणि थोड्या वेळात लगेच ती वितळायला सुद्धा चालू होते. तर इथे तुम्ही बघू शकता लगेच ती वितळायला चालू झाली होती. साधारणतः डब्बा आपल्याला 10 मिनिटं बाहेर काढून ठेवायचा, म्हणजे ती व्यवस्थित निघली जाते. तर अशा पद्धतीने आज आपण इथे मँगो आईस्क्रीम किंवा आंबा आईस्क्रीम कशी बनवायची ही रेसिपी बघितलेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक मात्र आपल्या व्हिडिओला नक्की करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.